स्टँडर्ड लिव्हिंग आणि सिम्पल लिव्हिंग, मॉडर्नायझेशन किंवा वेस्टर्न कल्चरला फॉलो करत करत आपण आपल्या बऱ्याच गोष्टी विसरत चाललोय ना. म्हणजे इवन तुम्ही बघा, आपल्या दिनचर्याचाच विषय बघा, आपण वेस्टर्न टॉयलेट यूज करायला लागलो, आपलं इंडियन टॉयलेट सोडून दिलं. त्याच्यामुळं काय व्हायला लागलं, कॉन्स्टिपेशन, पोट साफ न होणं, गट व गटचे प्रॉब्लेम हे चालू झाले. टेबलवरती चेअरवरती बसून जेवायला लागलं, अन्नाचे काय म्हणता पचन प्रॉपर न होणं, आधी खाली बसून जेवायचे लोक. म्हणजे प्रत्येक गोष्टीत आपण एकदम असं मॉडर्न वागायला बघतोय आणि आपल्या ट्रॅडिशनल गोष्टी विसरून स्वतःला प्रॉब्लेम तयार करून घेतोय, बरोबर ना? <coughs> जसं की आता कपड्यांचंच लिव्हिंग बघा, मोकळे चोकळे कपडे घातले तर एकदम साधं सिम्पल वाटतं. टाईट कपडे, tight jeans, tight shirt, tight innerwear हे हार्मोनवरती किती इफेक्ट करते तुमच्या. तेच जुने मोकळे चोकळे कपडे घालत होते, कधी हार्मोनचे इनबॅलन्सचे प्रॉब्लेम लोकांना नव्हते. जेवढे टाईट अंडरवेअर, अंडरगार्मेंट घालतोय, मुलांसाठी टेस्टोस्टेरॉन लेवल कमी होते, मुलींना पण अनइझी होते. साधे साधे कपडे, कॉटन कॉटन यूज करायच्या ऐवजी आपण ते वेगवेगळे फॅब्रिक यूज करायला लागलो, चायनीज फॅब्रिक. म्हणजे सिम्पल लिव्हिंग जे होतं त्याच्याने प्रॉब्लेम कमी होते. आणि ते मॉडर्नायझेशन आणि स्टँडर्ड किंवा एकदम काय बोलतात त्याला फॅन्सी गोष्टी यूज करायच्या नादामध्ये आपण आपली हेल्थ खराब करून घेतली. एक आता त्या भेटल्या मला एक महिला की हार्मोनचे इनबॅलन्स वगैरे हे ते त्या गोष्टी, बेसिक बेसिक गोष्टी जरी चेंज केल्या ना खूप फरक पडेल. जसं की बेअरफीट वॉक, एकदम साधे, बिना चपलेचं चाला जमिनीवरती, बिना चपलेचं हरळीवरती किंवा गवतावरती चालल्या तरी तुमचे दृष्टी चांगली राहते. जमिनीवरती चालल्यावरती तुमचं पायाची ग्रीप चांगली बसते, तुमचं ब्लड सर्क्युलेशन चांगलं राहतं, फुटवर्क चांगला राहतो, बरेच फायदे. तर <coughs> त्यांना मी ते सांगत होतो की बेसिक बेसिक गोष्टी फॉलो करा, योगा योगा स्टार्ट करा, मलासनमध्ये बसायला सुरुवात करा. लहान मुलं समजा ठीक आहे टी व्ही बघता येते त्यांना असं गुडघ्यावरती असं पायावरती बसायला सुरुवात करा. माझे बरेचसे क्लायंट आहे, त्यांची सुरुवात मी तेच करतो की तुम्ही पहिले तर बिना चपलेचं बिना बुटाचं मला चालून दाखवा.
मग त्यांना एक राऊंड, दोन राऊंड बेअरफीट सुरुवातीला त्यांना पण की यार खडे टोचताय वगैरे, पण ते चांगले आहे, टोचू द्या. त्याच्याने तुमचा पायाचा खालचा भाग आहे तो मजबूत होणार आहे. तुम्ही बघा, जिम मारणाऱ्या मुलांचे इथे गट्टे पडलेले असतात का? ते डंबेल पकडता, पकडून पकडून तिथली कातडी मजबूत होते. पायाचं तेच आहे ना, तुमचा पाय नेहमी शूजमध्ये, काय त्याची ग्रीप प्रॉपर होणार आहे, काय तो पायाचा आर्च नीट राहणार आहे. तुम्ही बघा तुमच्या घरामध्ये किती लोकांना फ्लॅट फूटचा प्रॉब्लेम आहे, खूप लोकांना आहे ना. सो सुरुवातीला तर तुम्ही एकच करा, काहीच नाही, फुकट आहे, बेअरफीट वॉक करायला चालू करा. त्यानंतर तुम्हाला परिणाम दिसतील की तुमच्या ब्लड सर्क्युलेशन, तुमची पायाची ग्रीप चांगली राहणं. नंतर दुसरं तुम्ही अजून एक ॲड करू शकता, असे मोकळे चोकळे एकदम लूज कपडे कॉटनमध्ये घालायला सुरुवात करा. थर्ड आहे, तुम्ही इंडियन टॉयलेट यूज करायला कंपल्सरी यूज करायला सांगा. आजकाल छोटे छोटे मुलांना लोक टॉयलेट सीट एकदम फॅन्सी फॅन्सी टॉयलेट सीट घेऊन त्याच्यावर बसवणं आणि ते चालू आहे. पुढे जाऊन हा खूप मोठा प्रॉब्लेम होणार आहे नवीन जनरेशनला. माझ्यापर्यंतची जनरेशन किंवा माझ्या आधीचे जनरेशन यांना खाली बसायची सवय होती, त्यांचे गुडघे नीट आहे किंवा त्यांची पेल्विक चांगले आहे, बॅक चांगली आहे. पण इथून पुढे तुम्ही वेस्टर्न टॉयलेट यूज करणार, <clears throat> तुमचं पोट पूर्णपणे साफ होणार नाही, तुमचा गट क्लीन होणार नाही. ते एक तुम्ही चेंज करू शकता, करायलाच पाहिजे. थर्ड वन आहे, खाली बसून जेवायला पाहिजे, मांडी घालून प्रॉपर, भले एक पाट चौरंग ठेवून त्याच्यावरती एकदम पद्धतशीर जेव. आता स्क्रीनिंग करून जेवताय यार, उभ्या उभ्याने जेवताय लोक. हे लाईफस्टाईल चेंज करून तुम्ही काय दाखवायचे फॅन्सी किंवा काय मॉडर्न? मला पण घरात आमचं चालू होतं की डायनिंग टेबल घ्या आणि वरती जेवा, कशाला खाली बसून जेवतो मी आज पण, आणि ते काय चेंज करणार नाही मी, मला जेवढं मला माहिती आहे. सो सिम्पल लिव्हिंग, एकदम चांगलं हेल्दी लाईफ दे, हेल्दी लाईफस्टाईल ठेवू शकतं, मला एवढं म्हणायचं आहे. असे म्हणजे आता मला हे सुचलं म्हणून मी ही व्हिडिओ बनवून टाकतोय, पोस्ट करतोय. हे छोटे छोटे जरी चेंज केल्या आणि एक एक ॲड करा तुम्ही तुमच्या दिनचर्येमध्ये की थोडा तरी व्यायाम चालू करा. काही कंडिशन असू द्या तुमच्या बॉडीची, मी तुम्हाला सांगतो, मी गॅरंटी घेतो, कितीही वर्स्ट कंडिशन असू द्या, व्यायाम चालू करा, बॉडी रिस्पॉन्स करेल. माझे क्लायंट आहे, त्यांनी आता दोन महिने झाले मी आणि ते सोबत आहे, मी त्यांची ट्रेनिंग घेतोय, त्यांनी स्ट्रिक्टली फक्त शुगर सोडली. आणि शुगर सोडली म्हणजे तुम्ही विचार करा, शुगर ज्या ज्या गोष्टींमध्ये आहे त्या गोष्टी खात नाही ते.
आणि एक्सरसाइज करता. एक्सरसाइजमध्ये ते काय हेवी वेट ट्रेनिंग वगैरे काहीच करत नाही. माझ्यासोबत फक्त आणि फक्त स्ट्रेचिंग करताय, कारण की त्यांचे age fifty fifty five plus आहे. मग त्यांना कसली गरज आहे त्या एजमध्ये इलॅस्टिसिटीची, मोबिलिटीची, बॉडी थोडी ऍक्टिव्ह राहण्याची. तर ते आम्ही चालू केलं आणि त्यांनी शुगर सोडली, तळलेलं सोडलं. त्यांचं दोन महिने कंप्लीट झाले. मग मी रिपोर्ट घेत होतो की काय तुम्हाला काट्यावर उभे राहावं घेतो. साडे नऊ किलो वजन कमी झालं होतं नॅचरली, काहीच खात नाही ते, एकदम नॅचरली इतकं ऍक्टिव्ह होता. आणि त्यांना बघून त्यांचेच एक बिझनेस पार्टनर आहेत की त्यांनी विचारलं की काय, दोनच गोष्टी केल्या त्यांनी. एक तर त्यांच्या दिनचर्येमध्ये व्यायाम चालू केला एकदम बेसिक बेसिक, आणि शुगर सोडली. हे खूप अवघड नाही आहे. हां, अवघड जाईल सुरुवातीला, क्रेविंग वगैरे ह्या गोष्टी, पण ते कंट्रोल होण्याजोगं आहे. आणि शुगर ही प्रत्येक घरातलं पॉयझन आहे, हा व्हाईट पॉयझन आहे, ही नकोच आहे. म्हणजे मी पण बऱ्याच वेळा कंट्रोल करायचा प्रयत्न करतो, पण माझं पण होऊनच जातं. सो शुगर गरजेचीच नाही आहे बॉडीला, पाहिजेच नाही आहे. शुगर नको, शुगर बंद आणि व्यायाम चालू, बस एवढं जरी केलं ना तुम्हाला दोन महिन्यात, मी साठ दिवसात माझ्या समोर रिझल्ट बघितले. वीकली आम्ही फक्त पाच दिवस ट्रेनिंग करतो <clears throat> आणि बस तेवढंच डाएट आहे. बाकी रेग्युलर त्यांचं खाणं पिणं सगळं चालू आहे, दिनचर्या ती चालू आहे. काही चेंज नका करू, काही गोळ्या औषधं कुठल्याच गोष्टीच्या मागे नका लावू. वाटतंय त्रिफला त्रिकुटा हे गोष्टी ऍड करा, आयुर्वेदिक हब्स ऍड करा, ते आपल्या मेधा मेधाहारीमध्ये मी ऑलरेडी टाकलंय. बाकी काही चेंज करायची गरज नाही. तुमचं खूप चांगल्या पद्धतीत नॅचरल वे मध्ये वेट कमी होईल. त्यांचं वेट म्हणजे इतकं चांगलं कमी झालं की फक्त फॅट कमी झाले. त्यांना सकाळी आज सकाळीच बोलत होते की मला माझं पोट कमी झालं तर खूप छान वाटतं बोलतं. सो ह्या दोन चार गोष्टी तुम्ही तुमच्या दिनचर्येमध्ये ऍड करा, खूप भारी रिझल्ट भेटणार आहे. सिम्पल लिव्हिंग ठेवा बस. भेटू नवीन व्हिडिओमध्ये next time. Thank you, bye bye, Jai Shriram.